महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना या राज्यात घडते पनवेलला आणि 4 दिवस झालं तरी या घटनेची कुठंच वाच्यता नाही. मी भावसिंगपुरा हे औरंगाबाद भीमनगरमध्ये आणि भीमनगरमध्ये राहणारा उदय आगळे हा मातंग समाजाचा 20 वर्षाचा तरुण आहे. आयुष्यभर आईबापाने काबाड कष्ट केलं आणि आमच्या वाट्याला जे कष्ट आलंय ते लेकराच्या वाट्याला नको म्हणून त्याच्या शिक्षणावरती फोकस केला. अवघ्या 20 वर्षाचा हा आमचा उदय आगळे अतिशय दिसायला स्मार्ट आहे, हुशार आहे, पण या आईवडिलाचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. नर्सिंग करून लोकांची सेवा करेल, दोन पैसे येतील आणि आम्ही जे आयुष्यभर काबाड कष्ट केलं त्याचं चीज होईल, माझ्या लेकराचं तरी जीवन नीट होईल. या अनुषंगाने या बिचाऱ्या आईवडिलांनी कर्ज काढून सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन या ठिकाणी ऍडमिशन केलं. आता हे सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन पनवेलला आहे. मग पनवेलला याच इन्स्टिट्यूटचं वसतिगृह सुद्धा आहे. त्या ठिकाणी ऍडमिशन डिसेंबरमध्ये झालं आणि आता हा मे म्हणजे 5च महिने झालं ऍडमिशन होऊन. पण एवढ्या काळामध्ये जाताना उदय खूप खुश होता. मी पनवेलला जाईल, या इन्स्टिट्यूटमध्ये शिकल, वसतिगृहात राहील, नर्सिंग पूर्ण करील, माझ्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करील. आणि म्हणून जाताना खुश होता, एकदम उज्ज्वल स्वप्न डोळ्यात घेऊन त्या ठिकाणी गेला होता. पण काही महिन्यांनी त्याचा चेहरा डिप्रेशन मध्ये जात गेला. तो आजारी पडायला लागला. आजारी पडायला लागल्यावर आई वडिलांनी दवाखान्यात नेलं. दवाखान्यामध्ये सगळ्या टेस्ट केल्या, जेवढ्या शरीराच्या टेस्ट असतात, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टर फक्त एक गोष्ट म्हणला की तुमचा मुलगा आजारी नाही, त्याला काही झालेलं नाही, पण तुमच्या मुलाला भयंकर टेन्शन आहे. आणि म्हणून आई वडिलांनी त्याला खोदून खोदून विचारलं. त्याला सुद्धा या वेदना असह्य झाल्या. मार्चमध्ये, एप्रिलमध्ये त्याला त्यांनी ढकलत नेलं, 1 महिना, 2 महिना, 3 महिना. आणि त्यानंतर त्याच्या आई वडिलाला त्यांनी जी माहिती सांगितली ती अतिशय धक्कादायक आहे, अतिशय भयंकर माहिती आहे की या सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्रिन्सिपल निशा नायर नावाच्या प्रिन्सिपल ही त्या तरुणाची हरासमेंट करत होती, त्याला जातीवर बोलत होती, त्याला व्हिडिओ कॉल असायचे, त्याला व्हॉट्सअप कॉल असायचे.
त्याला अनेक प्रकारे टॉर्चर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आणि शेवटी 3 तारखेला त्याच्याकडून कामं करून घेतले, चार चौघामध्ये अपमान केला. एवढंच नाही तर कुटुंबाला सुद्धा आणखी महत्वाच्या त्यांनी माहिती दिलेल्या आहेत. त्याच्यासोबत शारीरिक मानसिक छळ झालेला आहे आणि हा आरोप या प्रिन्सिपल वरती आहे. या सगळ्या दबावात तो एकदम डिप्रेशन मध्ये गेला आणि शेवटी 3 तारखेला, 2 तारखेला रात्री 1 वाजता, 1 वाजून 10 मिनिटांनी वसतिगृहाच्या रूम मध्ये त्यांनी आपल्या आईला शेवटचा कॉल केला.
1 वाजून 10 मिनिटं.
एकदम अंतिम टप्प्यात गेलेला आमचा उदय आगळे हा मातंग समाजाचा तरुण, की आई तू तुझी काळजी घे, वडील कसे आहेत. आणि आता मी
हे बहीण भाऊ आहे छोटेले, हे छोटेले बहीण भाऊ, बहीण भावा होते, त्यांच्यासाठी फोन केला त्यांनी का माझ्या बहीण भावाला जीव लाव, पप्पाकडे लक्ष दे.
हे बहीण भाऊ आहेत लहान लहान, हे पा, हे पा, हा माझ्या बहीण भावाला जीव लाव, पप्पाकडे लक्ष दे. त्याला जबाबदारी माहित होती की माझ्यानंतर माझ्या आई वडिलाला कुणी नाही, बहीण भावाला कुणी नाही. पण तो जगणार कसा या बाईनी एवढं टॉर्चर केल्यावर? त्याला जगाव सुद्धा वाटलं नाही. एवढा भयंकर त्रास या सारा इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनच्या या संस्थेत दिला. आणि शेवटी हे बोलून आता मी माझी आई फाशी घेतो असं म्हणून त्यांनी फाशी घेतली. त्याला वाचवण्यासाठी आई म्हणली, अरे बाबा मी येते तिथं, आपण लढू, काही नको घाबरू. पण त्यांनी मरण पत्कारलं. त्याला काय टॉर्चर केलं, त्याला काय केलं की त्याला मरावं वाटलं, त्याच्यासोबत काय काय झालं त्या कॉलेजमध्ये. शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री कोण उत्तर देणार? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, हा कायदा सुव्यवस्था की मातंग समाजाच्या तरुणाला गळफास घ्यावा लागला वसतिगृहात. आम्ही माहिती घेतोय तर कुठेच कॅमेरा नाही, सीसीटीव्ही नाही. कशी काय मान्यता दिली, कसा काय या संस्थेला मान्यता मिळाली? आता आम्ही माहिती घेतली तर कर्जत मध्ये रायगडच्या याचे इन्स्टिट्यूट चालू होतं, हेच या इन्स्टिट्यूट मध्येच 2 जणांनी फाशी घेतली. हा तिसरा फाशी घेतोय पनवेलमध्ये. हे कोण सिरियल किलर बाई आहे? हे काय घडतंय या इन्स्टिट्यूट मध्ये? आणि पोलिसांनी मोबाईल जप्त केलाय, चौकशी नाही, प्रेत ताब्यात दिलं. गरीब लोक आहेत, रिक्षा चालवणार आहेत, काय करणार आहेत म्हणून पनवेल पोलीस आणि तिथल्या त्या ठिकाणच्या कमिशनरला आव्हान करतो, हे योग्य नाही.
गरीबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आज तुम्ही 4 दिवस झालं तरी FIR करत नाहीत. हे अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे, 306चं प्रकरण आहे. त्याची हत्या झाली का आत्महत्या याचं सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याचा मोबाईल EDR CDR check झाला पाहिजे की त्या घटनास्थळी कोण होतं. 10 मिनिटातच ती बाई येते, सगळे पुरावे नष्ट केल्याचा असणार त्या ठिकाणी आम्हाला शंका आहे. आणि आज मोबाईल म्हणतात की चालू होत नाही. ही पद्धत आहे तपासाची पनवेल पोलिसांच्या. या ज्या कुणी अधिकाऱ्यांनी पनवेलच्या ही केस दडपण्याचा प्रयत्न केला.